सराईत महिला चोरटी गजाआड, 9 गुन्ह्यांची उकल तर 12 मोबाईल जप्त. रेल्वे क्राईम ब्रँचची कारवाई. कल्याण रेल्वे क्राईम ब्रांचच्या सतर्कतेमुळे एक सराईत महिला चोर गजाआड झाली आहे. अश्विनी भंडारी असे या महिलेचे नाव असून तिच्याकडून 9 गुन्ह्यांची उकल झाली आहे. आसनगाव ते कल्याण रेल्वे स्थानकादरम्यान लोकलच्या महिला डब्यात महिला प्रवाशांचे मोबाईल चोरीला गेल्याच्या घटना वाढल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी गस्ती वाढवल्या होत्या. आसनगाव रेल्वे स्थानकावर रेल्वे क्राईम ब्रांचची गस्त सुरू असताना एक महिला संशयितरित्या फिरत असताना आढळली. क्राईम ब्रांचच्या पथकाने सतर्कता दाखवत तिला जागीच बेड्या ठोकल्या आहेत. तिच्याजवळून चोरी केलेले 12 महागडे मोबाईल जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.
मागील काही दिवसांपूर्वी कल्याण रेल्वे पोलीस ठाणे हद्दीमध्ये आसनगाव ते कल्याण आणि पुढे स्टेशन दरम्यान महिला डब्यांमध्ये चोरीचे प्रमाण बऱ्याच प्रमाणात वाढलेले होते. महिला डब्यामध्ये नेमके महिला प्रवाशांचे मोबाईल फोन चोरीला जात होते, अशा अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या दृष्टीने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शक सूचनांखाली कल्याण युनिट गुन्हे शाखा, मुंबई रेल्वे क्राईम ब्रांच यांनी तपास सुरू केला आणि त्यावेळेस स्टेशनवर पाळत ठेवले असता महिला चोरटी नामे अश्विनी भंडारे उर्फ कुशवाहा ही मिळून आली आणि संशयित रीतीने तिला ताब्यात घेऊन अधिक विचारपूस चौकशी केली. कल्याण रेल्वे पोलिसांचे ACR number 879/24 379 IPC प्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये तिला अटक करून आणि तिच्या पोलीस कोठडी रिमांड दरम्यान अधिक विचारपूस चौकशी करून तिच्याकडून तिने सांगितल्याप्रमाणे निवेदनानुसार एकूण 12 मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत आणि त्यात सुमारे 9 गुन्हे कल्याण रेल्वे पोलीस ठाणे इथं दाखल असलेले उघडकीस आणलेले आहेत. असे 1,54,000 रुपये किमतीचे मोबाईल फोन तिच्याकडून हस्तगत करून कल्याण रेल्वे पोलीस ठाणे कल्याण गुन्हे शाखेने चांगली कारवाई केलेली आहे आणि यापुढे देखील अधिक गुन्हे उघडकीस आणण्याची प्रयत्न आम्ही करीत आहोत. अधिक तपास चालू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.